आता ते थेट मातोश्रीवर गेले उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि त्याची पत्रिका द्यायला मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांना गेले असतील, कारण त्यांचा मुलगा आदित्य साहेब यांचं थोडी बहुत काही ओळख पाळख मैत्री आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका द्यायला ते गेले असतील.
साहेब, मंगेशकर कुटुंब ही लुटारू टोळी आहे, त्यांनी कधी दान केले तुम्ही पाहिले का, असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
नाही, मी असं मंगेशकर कुटुंबियाविषयी बोलणार नाही, कारण इश्यू हा हॉस्पिटलचा आहे, तेवढ्यापुरताच मर्यादित ठेवू. लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर, आशा भोसले या भारताचा एक स्वाभिमान आहे, एक ओळख आहे, तर मी कुटुंबियाविषयी कधीच काही बोलणार नाही.
साहेब, धाराशिव ड्रग प्रकरणात नाव लिहिल्या भीतीनं 100 जण जे आहेत ते तुळजापूरमधून गायब झाले.
पोलिसांनी तपासावेत ना, गायब कोण झाले याचा अर्थ नाव माहिती, एकदा नाव जाहीर करावेत, कारवाई करावी, कोणी थांबवलेलं थोडी पोलिसांना.
साहेब, बारामतीमध्ये तरुणाच्या त्रासाला कंटाळून एका मुलीनं आत्महत्या केली. तू माझ्याशी लग्न कर नाही तुझ्या आई वडिलांची मुंडकी ओढून अशी धमकी दिली.
आता त्याला आपण काय, आता मी वाचली ती माहिती घेतली मी की मुलीचा आणि मुलाचा तो विषय आहे, मला वाटतं योग्य ती कारवाई पोलिसांनी करावी, एवढंच बोलता येईल याच्यावरती काय.
प्रशांत तोरडकरांना सुद्धा आज जामीन होता.
आता कोर्टाचा निकाल, त्याला आपण काय बोलणार.
साहेब, उदयनराजे पुन्हा त्या कुत्र्यावरून भडकले, त्यास माहिती ते कुत्रं इथलं तरी आहे का, त्याचं जास्त कौतुक कशाला.
<laughs> बरोबर बोलतायत ना ते.